नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी किती छान आणि सोप्या पद्धतीने गुढीपाडव्याला छान साखरेची घाटी तयार केली आहे. खूप सोपी आणि 5 मिनिटांमध्ये तयार होईल अशी होममेड आपण घाटी बनवली आहे. तुम्ही बघू शकता किती छान डिझाईन वगैरे आलेली आहे. तर चला आपण याची रेसिपी बघूया. तर मी इथे एक छान स्वच्छ धुवून आप्पे पात्र घेतलेलं आहे. हे आप्पे पात्र माझं बाऱ्याचं आहे, तर त्याचे आपण बनवूया. तर मी इथे एक दोरा घेतलेला आहे, तो पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा आणि साईडला ठेवून देऊ. आणि या आप्पे पात्राला आपण आता सगळीकडे तूप लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपण जी साखरेची घाटी बनवणार आहोत ना तर ती लवकर निघून येईल, अशी चिटकून बसणार नाही. तर मी सगळ्या आप्पे पात्राला लावून घेते. जर तुमच्याकडे आप्पे पात्र जर नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या वाट्या घेतल्या तरी चालेल, पण सोपं जातं आप्पे पात्र असेल तर. हे बघा मी अशा प्रकारे सगळ्या साईडने हे लावून घेतलेलं आहे, तूप लावून घेतलेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये आता दोरा ठेवून घेते. एकदम खाली टेकून द्यायचा दोरा, म्हणजे जेणेकरून तो वरती येणार नाही, म्हणजे एक साईड कमी एक साईड जास्त होणार नाही. छान आता आपण सगळ्या साईडने दोरा लावून घेऊया. अजिबात वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये आपली घाटी तयार होते. ते हे बघा सगळीकडून मी खाली टच करते आहे, हे आपलं होऊन जातं पटापट पटापट. लहान मुलं सुद्धा करू शकतात, एवढी सोपी आहे. हे बघा हे झालेलं आहे. तर मी हे साईडला ठेवते आणि एका पातेल्यामध्ये 1 कप साखर घेते. बरोबर मी 1 कप साखरला पाव कप पाणी घेतलेलं आहे. पाणी फक्त साखर बुडेन इतकंच घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपला पाक म्हणजे खूप वेळ लागेल व्हायला. तर हे मी गॅसवर ठेवून दिलेलं आहे आणि याला छान आपण एक खळखळीत उकळी आणून घेऊया, म्हणजे हा पाक आपला तयार व्हायला जास्त वेळ लागणार नाही. हे बघायला छान आता उकळी आलेली आहे आणि याला एक तार म्हणजे कडक तार यायला हवी, तोपर्यंत आपण याला असंच शिजत ठेवूया. तर मी बघून सांगते तुम्हाला, चेक करूया आपण. एक प्लेट घेतली आहे, प्लेटमध्ये मी थोडंसं पाक टाकून घेते. हा 2 ते 3 थेंब मी पाणी टाकलेलं आहे आणि आपण हात लावून बघूया. हे बघा अशा प्रकारे आपलं हे एकदम पारदर्शी खडासारखं आपलं पाक रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान पांढरं शुभ्र आपले झालेले आहे. तर तुम्हाला अशी पांढरी शुभ्र जर करायची असेल तर काही हरकत नाही, त्यात तुम्ही तिथे 1 चमचा दूध टाका, पण मी इथे ऑरेंज कलरची घाटी करत आहे, तर त्यामुळे मी ते दूध वगैरे काही टाकलेलं नाही आहे. म्हणजे जर तुम्ही एक चमचा दूध टाकलं ना तर फेस येतो आणि त्याच्यामध्ये सगळं घाण निघून जाते. तर हे बघा, पटापट करायचं आणि आता आपण लगेच हे टाकून घेऊया आप्पे पात्रामध्ये. कडक होण्याच्या आत आपण पटापट पटापट 1 चमचा किंवा 1.5 चमचे, आरामात 1.5 चमचा तेवढा पाक आरामात 9 घाट्याच्या तयार होतात, म्हणजे 9 वाट्याचं एक घाटी आपली तयार होऊन जाते. हे बघा, पटापट पटापट लगेचच टाकून घेऊया. किती तुम्ही बघू शकतात, एक 5 मिनिटामध्ये सुद्धा, म्हणजे 5 मिनिटं सुद्धा लागत नाहीत, खूप लवकर होऊन जाते. आणि बाहेरची माहीत नाही कुठे कशी करतात घाण, नाही का. आपण ही देवाला आपण स्वच्छ मनाने आपण देवाला घाटी छान घरी करूया आणि घरी केलेला आनंद काही वेगळाच असतो, नाही का. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि स्वतःच्या हाताने बनवून आपल्या दारात जी गुढी उभारली आहे त्याला घाला. खूप छान सुंदर अशी आपली ही घाटी तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढा माझा पाक उरलेला आहे, त्याचं मी दुसरी एक छोटी घाटी बनवून घेईल नंतर. तर हे आता आपण असंच 5 मिनिटं कडक होऊ देऊया याला, म्हणजे याला 2 मिनिटं रेस्ट देऊया, थंड होईल. एक साईडला ठेवून देऊया, नंतर बघूया. हे बघा किती मस्त अप्रतिम आणि माझ्या आप्पे पात्राला ना डिझाईन होती, त्याच्यामुळे डिझाईनची घाटी आपली तयार झालेली आहे. हे बघा किती अलगद निघत आहे, एक धागा जर ओढला तर हे बघा चाकूची किंवा चमच्याची सुद्धा अजिबात गरज नाही आपण, कारण याला आपण खाली तूप लावलं होतं ना, त्याच्यामुळे अलगद छान हे निघून जाते. बघा जरासा थोडासा अलगद दोरा जर उचकला तर लगेच हातामध्ये निघून येते. हे बघा किती छान अप्रतिम मस्त अशी आपली घाटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्त आणि एक चकाकी आलेली आहे त्याला, आपण तूप लावलं होतं ना त्याच्यामुळे. ते छान आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे ते, तुम्हाला आवडली आहे की नाही, माझी पद्धत तुम्हाला आवडली आहे का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला हे प्लेटमध्ये ठेवून दाखवते. हे बघा किती छान अप्रतिम अशी डिझाईन पण आलेली आहे आणि खूप छान आपली अशी घाटी देवाची तयार झाली आहे. तर चला, तुम्ही गुढीपाडव्याची कोणची कोणची तयारीला लागल्या आहात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.